आत्ताच्या घडीला ज्या काही महत्वाच्या घोषणा आपल्याला दिसतात त्यात किसान क्रेडिट कार्ड मर्यादा ही 3 लाखांवरून 5 लाखांवर या एनडीए सरकारने केली आहे आणि साधारणतः 7.55% म्हणजे 7 कोटीपेक्षा 7.5 कोटी केसीसी धारक या देशामध्ये आहे असं म्हटलं जात आहे.
गंगाधर मुठे साहेब आपल्या सोबत जोडलेले आहेत. मुठे साहेब, मला सांगा की शेतकऱ्यांसाठी फार या ठिकाणी दिलंय असं काही दिसलं नाही आम्हाला. तुम्हाला काही दिसलं का काही शेतकऱ्यांसाठी याच्यामध्ये काही खास काही सवलती किंवा तत्सम काही घोषणा?
नमस्कार. तुम्हाला दिसलं नाही, आज दिसलं नसेल, मला तर कधीच दिसलं नाही. मी अगदी प्रामाणिकपणे सांगू शकतो की मी फार गांभीर्याने अर्थसंकल्प वगैरे बघत नाही. 15 ऑगस्टचं भाषण, 26 जानेवारीचं भाषण आणि अर्थसंकल्प ह्या तीन गोष्टी फार पूर्वी जेव्हा मी त्याला काय म्हणतात, मी जेव्हा पूर्वी अभ्यास करायचो तेव्हा फार गांभीर्याने बघायचो, अभ्यास करायचो, बारकाईने अर्थसंकल्प बघायचो, मजा वाटायची. पण ज्या दिवसापासनं मी शेती हा विषय केंद्रबिंदू ठेवून, मध्यवर्ती ठिकाणी शेती हा विषय ठेवून अभ्यास करायला लागलो, एखाद्या वस्तूकडे बघायला लागलो, विशेषतः आता अर्थसंकल्पाचा जर विचार केला तर तिकडे जर बघायला लागलो, त्या दिवसापासून मी अर्थसंकल्प पाहणं सोडून दिलं. काहीही नसतं, फक्त ती आकडेवारी असते, मागच्या वर्षीची या वर्षी, या वर्षीच्या पुढल्या वर्षी. विशेषतः देशाचा जो एकूणच खर्च होतो ज्यांच्यावर होतो त्यांच्यासाठी लिगली सगळ्या मान्यता देण्याचे प्रयोजन म्हणजे हा अर्थसंकल्प असतो. आणि यात शेतीसाठी, आता शेतीसाठी काय असतं हे जर विचार केला ना तर आपल्याकडे एक म्हण आहे की डोंगर पोखरून उंदीर निघाला. पण आजकाल तर डोंगर पोखरून उंदीर सुद्धा निघत नाही. इतकी एकंदरीत शेती विषय याचं जे स्थान आहे त्या अर्थसंकल्पामध्ये एवढं नगण्य आणि एवढं कमी असतं. अन्य विचार केला तर बाकी लोक तरी अभ्यास करतात म्हणजे काय करतात, मोघमपणे जर सांगायचं म्हटलं ना तर हा अर्थसंकल्प सारेच्या सारे जे सत्ताधारी लोक आहेत, सत्ताधाऱ्यांच्या बाजूने आहेत, ते सर्व या अर्थसंकल्पाचं कौतुक करणार आणि जे विरोधी आहेत ते याचा विरोध करणार. तोंडाला पाणी पुसली वगैरे नेहमीचे ठरलेले वाक्य आहेत दरवेळेचे, तेच याही वर्षी वापरणार. अगदी तुम्हाला सांगतो, आज सगळीकडे डिबेट होतील, चर्चा होतील. जे चर्चा करणारे आहे ना त्यांचा इतिहास बघा, जो ज्या बाजूचा आहे त्या बाजूनेच बोलणार. मग अर्थसंकल्पाची गुणवत्ता कुठे आहे, त्याचं मूल्यमापन कुठे आहे, हा सुद्धा मोठा खास विषय आहे अभ्यासाचा. शेतीला काहीही मिळत नाही ही सगळ्यात मोठी अडचण. आता शेती समोर समस्या आहेत, ह्या काही आजच्या नाहीत, फार पूर्वीपासूनच्या आहेत. जेव्हापासून देशाला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं तेव्हापासून, मिळाल्यानंतर कायम राहिला. काँग्रेसचं सरकार आलं, त्यानंतर वारंवार अनेक सरकार आली, आता भाजपचं सरकार आहे. सरकार कोणतंही असो, समस्या शेतकऱ्यांच्या कायम आहे. सरकार बदलले म्हणून काही शेतकऱ्यांच्या समस्या बदललेल्या नाहीत, त्या कायमच्या कायमच आहे. आणि एवढा प्रचंड काळ होऊन गेला पण शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कधीही तरतूद झाली नाही. या अर्थात संकल्पात सुद्धा ती तरतूद असण्याचं काही कारण नाही, अपेक्षा नाही माझी, ती असणारच नाही. शेतमालाचा भावाचा प्रश्न आहे, ठीक आहे, नका देऊ शेतमालाला भाव, पण तुम्हीच म्हणता आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी स्वीकारतो, मग हमी भाव तरी मोदी साहेब म्हणाले होते आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. आता ते दुप्पट उत्पादन, शेतकऱ्याचं उत्पादन जर दुप्पट करायचं आहे तर मोदी साहेब ते आपल्या खिशातून करणार नाहीत, ते बजेटमधून व्हायला पाहिजे ना, त्याचं प्रतिबिंब बजेटमध्ये उमटायला पाहिजे. उमटलं का? मला तर नाही दिसलेलं. बरं, शेतकऱ्यांना स्वातंत्र्य पाहिजे तंत्रज्ञानाचं, त्याच्याविषयी काही तरतुदी कधी होत नाहीत. कर्ज पुरवठा आहे, आता सरांनी बोलताना सांगितलंय की क्रेडिट कार्डची मर्यादा 5 लाखापर्यंत वाढवली, कर्जाची मर्यादा वाढवली, म्हणजे आता त्याला पुन्हा काय निकष लावतात ते फार महत्वाचं आहे. निकष जर जुनेच असतील, एका एकराला एका पिकाला किती रुपये बँक कर्ज द्यायचं हे जर निकष जुने असतील तर एकरेज वाढलं, बँकेचं गहाण वाढलं, मॉर्गेजची प्रॉपर्टी वाढली तर कदाचित क्रेडिटची मर्यादा वाढेल. तसंच जर करणार असेल तर पुन्हाही काही उपयोग नाही. जर यांनी क्रेडिट कार्डच्या आम्ही मर्यादा वाढवल्या या म्हणण्यापेक्षा जर त्यांनी एकरी कर्ज पुरवठ्याची मर्यादा वाढवली असती, पिकानुसार कर्ज पुरवठ्याची जर मर्यादा वाढवली असती तर शेतीला प्रत्यक्षात काही फायदा तरी झाला असता. तर हा एकंदरीत सगळा अशा तऱ्हेचा खेळ असतो.
त्यांना एक प्रश्न विचारतो मुठे साहेब.
त्यामुळे
पुन्हा एकदा गंगाधर मुटे यांच्याकडे जातोय. म्हणजे तुम्ही प्रत्येक अर्थसंकल्पामधनं तुमची निराशा होते असं तुमचं वर्षीचंही विधान होतं, वक्तव्य होतं आणि यावर्षी सुद्धा आहे. पण एक शेतकऱ्यांच्या भल्यासाठीचा अर्थसंकल्प कसा असावा हे तुम्हाला निश्चितपणे सांगता येईल, कारण तुम्ही मी मगाशी तुमची ओळख करून दिली पण पुन्हा एकदा करून देतो, काही नवीन आपले पाहुणे जोडले जात आहेत सातत्यानं, की तुम्ही शेतकरी साहित्य संमेलन भरवता. ते केवळ साहित्य संमेलन नसतं तर शेतकऱ्यांना ज्या ज्या गोष्टींची गरज असते किंवा ज्या संकटाचा सामना तो करत असतो तोही एक कळत नकळत एक शेती अर्थव्यवस्थेशी सगळे जोडलेले मुद्दे असतात. दुसरा नाही म्हटलं तरी शेती अर्थव्यवस्थेशी जोडलेले त्यातले मुद्दे असतातच आणि अर्थसंकल्पाशीही त्याचा संबंध असतोच, कारण हा संपूर्ण अर्थसंकल्प हा शेतकऱ्यांच्या जीवन मरणाशी संबंधित असतो. त्यातला एक महत्वाचा मुद्दा असा होता की शेतीसाठी जे आपण उत्पादनं खरेदी करतो, म्हणजे समजा फवारणीसाठी असेल किंवा बी बियाणं असेल किंवा वेगवेगळ्या ज्या पेस्टिसाइड्स कंपन्या असतील, तर त्यावर मला एक लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी एका शेतकऱ्याने मला हे सांगितलं होतं की या उत्पादनावरती जीएसटी लावला जातो, म्हणजे इथे सुद्धा त्याचं कंबरडं मोडतं.
सर, आपण जो मुद्दा उपस्थित केला की शेतीला ज्या निविष्ठा लागतात आणि त्याला जीएसटी आकारला जातो, त्यामुळे शेतकऱ्याचं कंबरडं मोडतो. आता खरं तर आमची ती मागणी नाही, कारण ती मागणी मला वाटतं ती फारशी व्यवहारी पण नाही. जर निविष्ठा स्वस्त पुरवल्या जसे की आहेत, म्हणजे अनुदानाच्या योजना सरकारच्या असतात, सरकारला शेतकऱ्यांना जे काही वस्तू लागतात त्याच्यावर शासन काही प्रमाणामध्ये अनुदान वगैरे, जसं यंत्रसामुग्री आहे, अवजार आहे, त्यावर सरकार हे अनुदान देत आहे, ग्रँट देत आहे. पण त्यांना थेट जीएसटी कमी जर केली त्या कंपन्यांची तर त्याचे सुद्धा फार दुष्परिणाम होतील, त्याचा फायदा शेतकऱ्यांना फार कमी होईल. आणि मग जसं युरियाबद्दल वगैरे होतं किंवा शासनाची जर सबसिडी असेल तर मग ह्या कंपन्या फार वेगवेगळ्या तऱ्हेचे बनाव करतात आणि परस्पर ते सगळं लाटतात वगैरे वगैरे वगैरे. आम्ही एक मी म्हणण्यापेक्षा याचं उत्तर शरद जोशींनी 45 वर्षापूर्वी देऊन ठेवलं आहे. शेतकऱ्यांची काय अपेक्षा आहे? काही फारशी अपेक्षा नाही. तुम्ही त्याच्या छातीवरून उठा. शेतमालाचे भाव पाडण्यासाठी सरकार जे प्रयत्न करतं तेवढे बंद करा. जर सरकारने तेवढे जरी बंद केले तरी आपोआप शेतीचं भलं होईल किंवा शेतीला दोन पैसे जास्तीचे मिळतील आणि त्यातून काहीतरी चांगला मार्ग निघेल. पण तुम्ही बोलताना एक शब्द बोलले होते, पंतप्रधान धनधान्य योजना. आता ह्या जर अशा योजना येणार असेल तर काय होईल? आता सरळ आहे. सोनिया गांधींनी काँग्रेसच्या काळामध्ये असं त्यावेळेस मानलं गेलं की सोनिया गांधींचं हे स्वप्न आहे की गोरगरिबांना फुकट अन्न मिळालं पाहिजे, त्यांनी कुणीही या देशातला उपाशी मरता कामा नये, म्हणून त्यांनी त्यावेळेस अन्न सुरक्षा योजना आणली होती. ती तर आजही देशामध्ये सुरू आहे. तर एका अन्न सुरक्षा योजनेनं देशामधलं संपूर्ण अन्न धान्याचं मार्केट संपवून टाकलं. शेतकऱ्याचं जे मार्केट करायचे जे मार्केट होतं, आज कुठलंही अन्नधान्य मार्केटमध्ये शेतकरी विकायची गरज नाही, कारण मुळातच घरोघरी इतकं अन्नधान्य पोचतं, एवढं अन्नधान्य पोचतं की त्याचं मार्केट जवळजवळ संपून गेलं आहे. आता आज तुम्हाला मी आणखी एक नवीन गोष्ट सांगतोय, एवढं धान्य पोचतोय, तांदूळ जो सामान्य लोकांच्या घरी फुकटामध्ये पोचतो, काय नॉमिनल ती किंमत असते वगैरे वगैरे, ती खरं तर किंमतच नॉमिनल असते. तो तांदूळ आपल्याकडे लोक खात नाहीत. हे बघा आता किती गंमत आहे, तो तांदूळ आपल्याकडले लोक खात नाही, मग हे तांदूळ ज्यांना त्या रेशनवर तांदूळ मिळतात ते तांदूळ हे लोक विकून टाकतात. त्यासाठी गावात दर आठवड्याला एक मनुष्य फिरतो, एक व्यापारी येतो आणि अख्ख्या गावातून ते तांदूळ गोळा करून तो घेऊन जातो स्वस्तामध्ये, पुन्हा तो तिकडे दुसऱ्या कुणाला तरी विकतोय. हे असले प्रकार होतात. देशातलं आधीच अन्नधान्याचं मार्केट खलाश झालेलं आहे, संपलेलं आहे, आणि त्यात पुन्हा जर पंतप्रधान एक नवीन अन्न धान्य योजना वगैरे आणणार असेल तर या देशाचं काय होईल हे सांगणं कठीण आहे. शेतकऱ्याचं काय होईल हा तर मी आता आजकाल मुद्दा बोलतच नाही, त्याचं जे व्हायचं ते होऊन चुकलं आहे. आता याच्यापेक्षा फार काही वाईट होण्याची शक्यताच नाहीये. त्याच्याकडे 3 लाखाचं क्रेडिट कार्ड होतं, जावंद्या मगाने बोलले 3 लाखाचं क्रेडिट कार्ड होतंय, त्याने घेतले पैसे, वापरले, परत काही केले नाही. आता 5 लाख मिळेल, त्याला 2 लाख पुन्हा वापरायला मिळेल आणि 5 लाखाचं तो नवीन कर्ज घेऊन बसेल. याच्या पुढे काही शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आता काही विजय जावंधियांनीच म्हटल्याप्रमाणे मरण येत नाही म्हणून जगत राहणे अशा तऱ्हेचा हा सगळा खेळ चालला या देशामध्ये. आणि या अर्थसंकल्पामध्ये तर त्याच्याविषयी कुठेच काही नसतं, अर्थ संकल्पामध्ये पण नसतं. आणि या देशातले अर्थतज्ञ, शेतीतज्ञ, शेती विषयावर भाष्य करणारे त्यांच्या सुद्धा हे लेखी हे मुद्दे अत्यंत गौण असतात, त्यांच्या तोंडात सुद्धा हे मुद्दे कधी उपस्थित होत नाहीत. विजय जावंधिया यांनी जे एकंदरीतच मांडणी केली त्यांच्याशी मी आज 100% सहमत आहे, पूर्णपणे मी सहमत आहे. त्यांनी फार चांगल्या अनेक गोष्टी सांगितल्या. एक गोष्ट आणखी मला बोलायची होती की उत्पादन वाढलं पाहिजे असं जर सरकारचं मत आहे, विशेषतः डाळी आणि तेलबिया याचं उत्पादन वाढलं पाहिजे असं नेहमीच मत असतं, म्हणजे ती तूट आहे. थोडं दुसऱ्या वाक्यात मी सांगतोय ही तूट या देशात काय येते. हरित क्रांतीचा उल्लेख झाला. हरित क्रांती नंतर देशामध्ये उत्पादन प्रचंड वाढलं, प्रचंड वाढलं, एवढं वाढलं की अन्नधान्य शिलकी आहे. म्हणजे आता जर शेती थांबवून दिली तर 2-4 वर्ष पुरेल एवढं अन्नधान्य या देशात शिल्लक आहे. म्हणजे काही गोष्टी शिल्लक आहेत.
आणि काही गोष्टी तुटीत आहेत. याचं कारण मुख्य सांगतोय. याचं मुख्य कारण असं आहे की रासायनिक खते ज्या पिकांना प्रतिसाद देतात, रासायनिक खते वापरल्यामुळे ज्या पिकांचं उत्पादन प्रचंड वाढतं त्या पिकाचं उत्पादन ऑलरेडी वाढलेलं आहे. आणि एक गोष्ट सगळ्यांनी थोडी बारकाईने लक्षात घ्यावी, या देशामध्ये तुटवडा काय आहे तेलबिया आणि डाळींचा, तर ही पिकं रासायनिक खतांना फारसा प्रतिसाद देत नाहीत, म्हणून यांचं उत्पादन कधीही वाढत नाही. म्हणून या देशामध्ये बाकी सगळं गोष्टी मुबलक असताना त्या गोष्टींचा तुटवडा असतो. मग त्यावर एक पर्याय आहे. मग डाळीचं उत्पादन वाढवायचं असेल, तेलबियाचं उत्पादन वाढवायचं असेल, तर एक चांगला पर्याय आहे जनुकीय मॉडिफिकेशन झालेलं बियाणं वापरणे किंवा ते तंत्रज्ञान वापरणे. जगामध्ये सगळीकडे ते आज तंत्रज्ञान उपलब्ध आहे, सगळे शेतकरी वापरतात आणि त्यांचं उत्पादन सोयाबीन सारखं उत्पादन लोक 35 क्विंटल, 50 क्विंटल, 70 पर्यंत वाढलेलं आहे.
जी.
आणि या देशात वाढत नाही याचं कारण मुख्य असं आहे की तंत्रज्ञानाला स्वातंत्र्य नाहीये आणि हे तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य मिळावं म्हणून कुणीही बोलत नाही. अर्थसंकल्पात तरतूद होत नाही, अधिवेशन होतात तिथेही विषय निघत नाहीत, ना विरोधी पक्ष बोलत ना सत्ताधारी पक्ष बोलत.